31 मार्च 2025 वार सोमवार रोजी आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. श्री स्वामी समर्थ महाराज हे अक्कलकोट येथे खूप काळ वास्तव्य केलेले श्रीपाद वल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रयांचे तिसरे पूर्णावतार आहेत अशी मान्यता आहे. गाणगापूरचे श्री नृसिंह सरस्वती हेच नंतर श्री स्वामी समर्थांच्या रूपाने प्रकट झाले. मी नृसिंह भान असून श्री शैलमजवळील कर्दई वनातून आलो आहे हे स्वामींच्या तोंडचे उद्गार ते नृसिंह सरस्वतींचा अवतार असल्याचे सुचवतात. विविध ठिकाणी स्वामी विविध नावांनी वावरले. स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त आपण सर्व स्वामी भक्तांनी विविध सेवा केलेल्या आहेत. कोणी 21 दिवसांची आणि कोणी 11 दिवसांची अशा सेवा आता आपल्या पूर्ण होणार आहेत. त्याच पद्धतीने एक सेवा मी तुम्हाला सांगणार आहे, जी सेवा तुम्ही केली तर तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण होईल. तुमच्या घराची, तुमच्या मुलांची, पतीची, संसाराची प्रगती होईल. तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदेल. श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनाच्या दिवशी आपण जर मनोभावे स्वामींची पूजा केली तर स्वामी प्रसन्न होतात आणि आपल्या इच्छा पूर्ण करतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक सेवा अशी सांगणार आहे की आजपासून स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनापर्यंत कधीही तुम्हाला फक्त एक वस्तू जी की आपल्याला औदुंबराच्या झाडाला अर्पण करायची आहे. तुम्ही जर ही वस्तू अर्पण केली तर तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण होणार, संकट दूर होतात आणि महाराजांचा कृपाआशीर्वाद आपल्यावरती राहतो. तर कोणती आहे ती वस्तू हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी प्रकट दिन. उधळा गुलाल वाजवारे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धरतीवर आले. अनुसुयेचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद, अंबाभवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवाऱ्यांचा तूच स्वामी. अशक्य हे सारे करीतो शक्य एक क्षणात, भिवू नकोस मी पाठीशी आहे असे सदा सांगे आम्हास. श्री स्वामी समर्थ. साक्षात श्री गुरुदेव दत्त हे औदुंबराच्या झाडाखाली वास करतात आणि दत्त महाराजांचाच स्वामी समर्थ महाराज हाही अवतार आहे. 21 गुणांनी परिपूर्ण असलेल्या औदुंबराच्या झाडाखाली दत्त महाराजांनी साधना केली होती. आपल्या भूतलावर असणारं कल्पवृक्ष म्हणजे औदुंबराचं झाड, ज्याला आपण उंबराचं झाड असं म्हणतो. म्हणजे आपण जर औदुंबराच्या झाडाची मनोभावे पूजा केली तर आपल्या इच्छा पूर्ण होतात. साक्षात भगवान श्री हरी विष्णू यांनी औदुंबराच्या झाडाला वरदान दिलेलं आहे. भगवान श्री हरी विष्णू यांनी असा औदुंबराला वरदान दिलेलं आहे की जो व्यक्ती मनोभावे औदुंबराच्या झाडाची पूजा करेल त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि संकट दूर होतील. जो फक्त औदुंबराचं दर्शन करेल त्याला त्याची जी उग्रता आहे ती कायमची निघून जाईल. औदुंबराच्या झाडाला सदैव फळे येतील. त्याचप्रमाणे औदुंबराच्या झाडाला दररोज आपण प्रदक्षिणा घातल्या तर आपल्याला अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या झाडाची मनोभावे पूजा केल्याने आपली सर्व पापे नष्ट होतात, असा आशीर्वाद, असं वरदान सुद्धा भगवान श्री हरिविष्णूंनी औदुंबराच्या वृक्षाला दिलेला आहे. साक्षात दत्त महाराजांनी औदुंबराच्या वृक्षाखाली नृसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबराच्या झाडाखाली जर आपण एक ब्राह्मण जेवू घातला तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचं जे पुण्यफळ आहे ते आपल्याला प्राप्त होतं. औदुंबराच्या वृक्षाखाली जर तुम्ही पाणी ठेवलं आणि त्या पाण्याने जर तुम्ही अंघोळ केली तर तुम्हाला भागीरथी नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्यफळ प्राप्त होतं. औदुंबराच्या झाडाखाली बसून जर आपण अगदी श्रद्धेने जप केला, आपण नामस्मरण केलं तर त्याचं आपल्याला हजारो पटीने पुण्यफळ प्राप्त होत असतं. औदुंबर वृक्षाची आपण जर मनोभावे पूजा केली तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, धनधान्य, सौभाग्य कशाचीच कमतरता भासत नाही. जसं आपण दत्त जयंतीला आवर्जून औदुंबर झाडाची पूजा करतो, त्याचप्रमाणे स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्तही आपल्याला औदुंबर झाडाची पूजा करायची आहे. कारण औदुंबर झाडामध्ये साक्षात भगवान श्री गुरुदेव दत्त आणि त्यांचाच अवतार स्वामी आहेत. श्री स्वामी समर्थ, गजानन महाराज, 64 योगिनी यांचा सर्वांचा त्या ठिकाणी वास असतो. त्याचप्रमाणे अनेक देवी देवतांचाही तिथे वास असतो, जसं की भगवान श्री हरी विष्णू असेल, माता लक्ष्मी असेल. तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असेल, कोणतंही संकट असेल, म्हणजे जसं की तुमच्या घरामध्ये मुलांचं शिक्षण चांगलं झालं आहे पण त्यांना नोकरी लागत नाही आहे, नोकरी आहे तर त्यांना परमनंट ते होत नाही आहेत, मुलांची लग्न जमत नाही आहे, अपत्यप्राप्ती होत नाही आहे, घरामध्ये सतत आजारपण आहे, सतत वादविवाद आहे, कटकटी आहेत, नजरेचा प्रॉब्लेम आहे, घरात सुख शांती समृद्धी नाही आहे, घरामध्ये खूप कर्ज वाढलेलं आहे, आर्थिक अडचणींचा तुम्हाला सामना करावा लागत असेल, नोकरीमध्ये व्यवसायामध्ये अनेक अडचणी तुम्हाला येत असतील, म्हणजे कुठल्याही समस्येसाठी तुम्ही ही सेवा करू शकता. कुठलीही इच्छा पूर्ण करण्यासाठी असेल किंवा कुठलंही संकट दूर करण्यासाठी तुम्ही ही सेवा करा. अगदीच तुमची काही इच्छा नाही, काही संकट नाही, पण महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तुमच्या घराच्या आजूबाजूला जर औदुंबराचं वृक्ष असेल तर तिथे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्ही आजपासून हा उपाय स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनापर्यंत दररोज करू शकता. जर आपल्या आजूबाजूला झाड असेल तर आपण दररोज हा उपाय करू शकतो, पण जर नसेल तुमच्याकडे किंवा तुम्हाला थोडं लांब जावं लागणार असेल हा उपाय करण्यासाठी तर तुम्ही कुठल्याही एका दिवशी किंवा 5 दिवस, 7 दिवस, 11 दिवस अशी सेवा करू शकता. किंवा मग तुम्ही स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनाच्या दिवशी जरी ही सेवा केली तरीसुद्धा चालेल. फक्त एवढंच की ज्यांच्या घराच्या जवळ आहे त्यांनी दररोज ही सेवा केली तर अतिशय उत्तम. हा उपाय करण्यासाठी सकाळी लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा. आपल्या घरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे, तुळशी मातेची आणि सूर्यदेवांना अर्घ्य देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही ही पूजा करू शकता.
तुम्हाला ही पूजा जर दररोज करायची असेल तर तुम्ही अशाच पद्धतीने सकाळी पूजा करू शकता. पण ही पूजा जर तुम्हाला एकदाच करायची असेल तर तुम्हाला ही पूजा गुरुवारी करायची आहे आणि जर दररोज करणार असाल तर हरकत नाही, पण जर एकदाच तुम्ही हा उपाय करणार असाल, ही सेवा करणार असाल तर तुम्ही गुरुवारीच करा किंवा मग तुम्ही स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त करू शकता. औदुंबर वृक्षाकडे जाताना आपल्याला काय काय घेऊन जायचं आहे, तर सर्वात आधी तर एक तांब्याभर पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. तांब्याचा तांब्या जो असतो त्याच्यामध्ये पाणी घ्या, त्यामध्ये तुम्ही एक चमचाभर गाईचं दूध टाकायचं आहे आणि साखर टाकायची आहे थोडीशी. त्यानंतर तुम्ही हळद, कुंकू, अक्षता, अष्टगंध, फुलं, त्याच्यानंतर मिठाई, त्याच्यानंतर तुम्ही धूप, दीप, अगरबत्ती, दिवा लावण्यासाठी तुम्ही एखादी पंती घ्या, त्याच्यामध्ये 2 वातींची एक वात करून तुम्हाला त्याच्यामध्ये तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे, शुद्ध गाईच्या तुपाचा. त्याचप्रमाणे हे सर्व साहित्य तुम्हाला घेऊन जायचं आहे. 21 तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत, जे अखंड असतील, तुटलेले फुटलेले नसतील आणि ते तुम्हाला हळदीने पिवळे करून घ्यायचे आहेत. आणि अशा 21 तांदूळ तुम्हाला घेऊन हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी जायचं आहे. औदुंबर वृक्षापाशी गेल्यानंतर सर्वात आधी औदुंबर वृक्षाला नमस्कार करा. सर्वात आधी आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा जो तुम्ही तुपाचा दिवा आणलेला आहे तर दिव्याच्या खाली आसन म्हणून तुम्ही फुलांच्या पाकळ्या किंवा हळद किंवा अक्षता म्हणजे जे तांदूळ आहेत ते टाकू शकता आणि त्याच्यावरती तुम्हाला दिवा लावायचा आहे. दिव्याला हळद, कुंकू, अक्षता, फूल वाहून पूजा करायची आहे. त्यानंतर नमस्कार करून तुम्हाला दत्त महाराजांची पूजा करायला सुरुवात करायची आहे. औदुंबराच्या वृक्षाला सर्वात आधी तुम्ही जो तांब्यावर पाणी नेलेलं आहे ते तुम्हाला सर्वात आधी अर्पण करायचं आहे. ते अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला हळद, कुंकू हे जे आहे ते औदुंबराच्या मुळाशी अर्पण करायचं आहे आणि तुम्हाला स्वतःलाही लावून घ्यायचं आहे, कारण औदुंबराच्या मुळाशी 64 योगिनींचा वास असतो. औदुंबर वृक्षाला तुम्हाला अष्टगंध लावायचा आहे आणि पांढऱ्या अक्षता वाहायच्या आहेत, फुलं वाहून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे, धूप लावून घ्यायची आहे. नंतर आपण ज्या 21 अक्षता घेतलेल्या आहेत, ज्या की आपण हळदीने पिवळ्या केलेल्या आहेत, त्या 21 अक्षता तुम्हाला तुमच्या उजव्या हातावरती घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा 21 वेळा जप करायचा आहे. जप करून झाल्यानंतर त्या अक्षता एकदम तुम्हाला त्या दत्त महाराजांच्या मुळाशी म्हणजे आपला औदुंबर वृक्ष आहे त्याच्या मुळाशी अर्पण करायच्या आहेत. ह्या अक्षता अर्पण करून झाल्यानंतर तुम्ही नमस्कार करा. त्यानंतर औदुंबराच्या वृक्षाला तुम्हाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. 11 प्रदक्षिणा घालणार आहात तेव्हा तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप चालू ठेवायचा आहे. प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर तुम्ही तिथेच औदुंबर वृक्षापाशी बसा. तिथे तुम्हाला दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराज यांच्या कुठल्याही मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. म्हणजे जसं की तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असेल किंवा श्री गुरुदेव दत्त असेल किंवा दत्त महाराज की जय असे जे मंत्र आहेत ना, त्यातल्या कुठल्याही एका मंत्राचा 108 वेळा जप करा. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 108 वेळा जप करा. म्हणजेच नामस्मरण तुम्हाला त्या ठिकाणी बसून करायचं आहे. हे नामस्मरण करून झाल्यानंतर तुम्ही दत्त महाराजांची, स्वामी समर्थ महाराजांची आरती करून घ्या.
आरती केल्यानंतर तुम्हाला तुमची जी काही इच्छा आहे की ज्या इच्छेसाठी तुम्ही हा उपाय, ही सेवा केलेली आहे ती तुम्हाला दत्त महाराजांना अगदी कळकळीने म्हणजे अगदी तळमळीने तुम्हाला श्रद्धेने ही सेवा म्हणजे सॉरी जी तुमची इच्छा आहे ती सांगायची आहे. म्हणजे महाराज माझं लग्न जमत नाही आहे त्यासाठी मी ही सेवा केली आहे किंवा माझ्यावरती खूप कर्ज आहे त्यासाठी मी ही सेवा केली. अगदी तळमळीने म्हणजे इतकं तळमळीने तुम्हाला ही सांगायचं आहे. खूप श्रद्धेने असं तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांना, दत्त महाराजांना तुमची इच्छा बोलून दाखवायची आहे. प्रार्थना करून झाल्यानंतर तुम्ही नमस्कार करा आणि घरी जाताना तुम्हाला काय करायचं आहे तर औदुंबराचं जे वृक्ष आहे जिथे आपण पाणी अर्पण केलं त्याच्या मुळाशी जी माती ओली होते त्या ओल्या मातीमधील थोडीशी माती आपल्याला काय करायचं आहे एका पेपरवरती घेऊन आपल्याला घरी यायचं आहे. दत्त महाराजांना या दिवशी आवर्जून तुम्ही पिवळ्या कलरची मिठाई, पिवळ्या कलरचा कुठलाही एखादा जो त्यांच्या आवडीचा पदार्थ आहे तो तुम्ही त्यांना अर्पण करू शकता. बेसन लाडू असेल किंवा मग तुम्ही केशरचं दूध असेल किंवा मग तुम्ही कुठलीही पिवळी कलरची जी मिठाई आहे, फळं आहे ते सुद्धा तिथे अर्पण करायचं आहे. त्यानंतर ही माती घेऊन तुम्ही घरी या. घरी आल्यानंतर तुमच्या देवघरामध्ये आसन घेऊन बसा. तिथे तुम्हाला काय करायचं आहे, ही जी पेपरमध्ये आणलेली माती आहे औदुंबराच्या वृक्षाखालून, त्या मातीची तुम्हाला दररोज तुम्ही जेव्हा नित्य देवपूजा करणार आहात तेव्हा ही या मातीची सुद्धा तुम्हाला देवपूजा करायची आहे. म्हणजे हा उपाय जर तुम्ही गुरुवारी केला तर तुम्ही स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनापर्यंत या मातीची दररोज तुमच्या देवघरामध्ये ठेवून एका ठिकाणी ठेवून द्यायची आणि दररोजच्या दररोज पूजा करायची. किंवा मग जर हा उपाय तुम्ही प्रकट दिनाच्या दिवशी करणार असाल तर त्या दिवशी घरी घेऊन आल्यानंतर त्याची पूजा करा आणि नंतर प्रकट दिन झाल्याच्या नंतर तुम्हाला ही जी माती आहे ती कुठल्याही पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे किंवा आपल्या घराच्या आजूबाजूला असणारी समजा कुंड्या असतील तुमच्या इथे तर त्या कुंड्यांच्या मातीमध्ये तुम्ही ही माती मिक्स करा किंवा कुठल्याही एखाद्या झाडाच्या खाली मातीमध्ये तुम्ही ही माती मिक्स करायची आहे किंवा मग तुम्ही शेतातल्या मातीमध्ये सुद्धा ही माती मिक्स करू शकता. तर अतिशय साधा सोपा उपाय आहे, कसलाही खर्च तुम्हाला करायचा नाही आहे, कुठेही जायचं नाही आहे. अगदी आपल्या घरच्या घरी, आपल्या घराच्या आजूबाजूला असणाऱ्या औदुंबराच्या वृक्षापाशी तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता प्रत्येकाच्याच घरापाशी औदुंबर वृक्ष असतो, त्यामुळे तुम्ही ही सेवा अगदी सहजरित्या करू शकता. तुम्ही जर बघा आता आपण प्रकट दिन म्हटलं की 11 दिवसांच्या, 21 दिवसांच्या, 5 दिवसाच्या, 7 दिवसाच्या विशेष सेवा करत असतो आणि त्यामध्ये ही एक सेवा ॲड करा. तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या पूर्ण होणार, संकट दूर होणार. दत्त जयंती विशेष अनेक लोकांनी या सेवा केल्या आणि त्यांना खूप छान अनुभव आलेले आहेत, त्यामुळे तुम्ही सुद्धा ही सेवा करा. बघा ही सेवा करताना जर तुमच्या मनात विश्वास असेल, श्रद्धा असेल, संयम असेल तरच तुम्हाला या सेवेचा अनुभव येणार आहे. फक्त कोणीतरी सांगतंय, कुठेतरी ऐकलंय म्हणून करू नका, तर मनामध्ये श्रद्धा ठेवा की माझं खरंच हे काम होणार आणि माझा महाराजांवरती पूर्ण विश्वास आहे, तरच तुम्ही ही सेवा जर केली तर त्याचा अनुभव तुम्हाला येणार आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.